राजमाता अहिल्यादेवी होळकरजी यांच्या 300व्या जयंती समारोह, त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळा आयोजित करण्याचा योजना भारतीय जनता पार्टीने सर्व बूथपर्यंत, सर्व मंडळापर्यंत, सर्व जिल्ह्यापर्यंत करण्याकरता आणि नेमक्या कसल्या पद्धतीने, कुठल्या पद्धतीने कार्यक्रम आयोजित करायचे, आमचे जे सर्व आघाड्या, प्रकोष्ठ, मोर्चे आहेत, भारतीय जनता पार्टीची टीम आहे, या टीमनी अहिल्यादेवी होळकरांच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून कसं त्या ठिकाणी समाजाला आदर्श समाज निर्माण करण्याकरता, आदर्श समाजाची निर्मिती करण्याकरता, आदर्श समाज घडवण्याकरता अहिल्यादेवी होळकरांच्या जीवनचरित्राला समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याची योजना आजच्या कार्यशाळेमध्ये तयार झाली आहे. आणि मला असं वाटतं हे कार्यक्रम जेव्हा पूर्ण होतील, एक मोठं एक या ठिकाणी राज्याचं एक जे राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा जे जीवनकार्य आहे त्यातनं लोक प्रेरणा घेतील आणि तेही आपलं जीवन त्या पद्धतीने जगतील, याकरता ही कार्यशाळा आणि आम्ही कार्यक्रमाची रचना केली आहे.